नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माफ करा, जरा सुट्टीवरती गेलेलो होतो, कारण तुम्हाला मी वेस्ट इंडिजमधनं सांगितलेलं होतं की वर्ल्ड कपची टूर ही प्रचंड दगदगीची, थकवणारी, खूप कामाची आणि खूप मजेची, असं सगळं मिळून एक पॅकेज होतं. त्यामुळे आल्यानंतर जरा रमत गमत, फॅमिलीबरोबर वेळ घालवला, एका मित्राच्या लग्नाला गेलो, दोन दिवस जरा एका हिल स्टेशनला जाऊन आलो. आत्ता तुमच्यासमोर कॅमेऱ्यासमोर उभा राहिलो आहे, त्याचं कारण न्यूजच तशी आलेली आहे. गौतम गंभीरची हेड कोच म्हणून नेमणूक झालेली आहे. कोचचं महत्त्व खूप असतं, कारण मी खूप भारतीय क्रिकेटमध्ये स्थित्यंतरं झालेली बघितलेली आहेत खूपच. अगोदरच्या काळामध्ये एक सिनियर प्लेअर फक्त असायचा, कपिल देवसुद्धा होते सिनियर प्लेअर, कारण ते मॅनेजर टाईप असायचे, कोच कमी मॅनेजर जास्त अशा टाईप असायचे. दोन हजार मला वाटतं दोनच्या आसपास, दोन तीनच्या आसपास, रादर मला वाटतं हां दोन तीनच्या आसपास जॉन राईट पहिल्यांदा परदेशी प्रशिक्षक म्हणून भारतीय संघाला जॉईन झाले. मग दोन दोन हजार तीनचा वर्ल्ड कप आपला जबरदस्त कॅम्पेन झालेलं होतं. दोन हजार चारची पाकिस्तान टूर जबरदस्त झालेली होती. आणि जेव्हा जॉन राईट गेले त्याच्यानंतर एक मधला जो काळ होता, त्या मधल्या काळामध्ये अचानक एक उपटसुंग आलेला होता, ज्याचं नाव ग्रेग चॅपल. मी बाकी लोकांबद्दल कधी असं वाईट बोलत नाही, परंतु ग्रेग चॅपल म्हटलं की मला काय म्हणतात त्याला तिरमिरायला होतं, राग येतो, कारण त्यांनी भारतीय क्रिकेटला पुढं न्यायच्याऐवजी अक्षरशः मागं खेचलं. जेव्हा ग्रेग चॅपलची गच्छंती झाली त्याच्यानंतर भारतीय क्रिकेट संघाने मोकळा श्वास घेतला. मधल्या काळामध्ये माझा मित्र लालचंद राजपूत कॅप्टन होता, कोच होता, कॅप्टन नाही कोच होता. दोन हजार सातच्या इंग्लंड टूरला शरद पवारांनी केवळ संघाची गोष्ट स्थिरावावी म्हणून चंदू बोर्डे सरांना पाठवलेलं होतं, ज्याचासुद्धा चांगला परिणाम झाला. आणि सातच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपला लालचंद राजपूतला पाठवण्यात आलं होतं. नंतर इवन ऑस्ट्रेलियन टीम ऑस्ट्रेलियन दौऱ्यावरती भारतीय संघ गेलेला होता, त्यावेळेला लालचंद राजपूत होता आणि त्यावेळेला गॅरी कर्स्टन हा भारतीय संघाला येऊन जॉईन झालेला होता. गॅरी कर्स्टनचा काळ हा फारच जबरदस्त राहिला, तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकला. त्याच्यानंतर डंकन फ्लेचरचा काळ हा प्लस मायनस दोन्ही नाही, न्यूट्रल गेला. तो एकटा मनुष्य मन मोकळा नव्हता, इनपुट्स थोडेसे द्यायचे, पण त्यावेळेला भारतीय संघ ॲब्सोल्युटली शिखरावरती होता. आपण टेस्ट वन डे सगळीकडे आपण नंबर वन झालेलो होतो, आपण वर्ल्ड कप जिंकलेला होता. त्यामुळे त्याच्यानंतर गाडी खाली येणार हे अगदीच अपेक्षित होतं. त्याच्यानंतर अचानक रवी शास्त्रीला नेमण्यात आलं. भारतीय संघाने दोन हजार तेरा सालीमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीसुद्धा जिंकली. जेव्हा रवी शास्त्रीला नेमलं तेव्हा बऱ्याचशा जणांना शंका होती की रवी शास्त्री असं काय मो मोठं वेगळं करणार आहे, परंतु रवी शास्त्रींनी आधीचा एक काळ नंतरचा एक काळ भारतीय संघाला स्थिरावण्यासाठी मदत केली. रवी शास्त्री महान कोच वगैरे आहे की नाही मला माहीत नाही, पण तो मोटिवेटर मात्र आहे. कारण जो शेवटचा ऑस्ट्रेलियाचा दौरा आपण केलेला होता त्यावेळेला किती खेळाडूंना दुखापती झाल्या, तरी भारतीय संघ टेस्ट सिरीजमध्ये लढत राहिला. पहिली टेस्ट गमावून सुद्धा भारतीय संघाने पुनरागमन केलं आणि ती टेस्ट सिरीज जिंकली, जी गोष्ट केवळ अशक्य होती, जी रवी शास्त्रीच्या पाठिंब्यामुळे आणि कधी हार न मानण्याच्या वृत्तीमुळे मला वाटतं की रवी शास्त्रीला ते यश मिळालं, भारतीय संघाला तो पुढे घेऊन गेला. रवी शास्त्री गेल्यानंतर राहुल द्रविड यांना संधी मिळाली. राहुल द्रविडच्या सुरुवातीचा काळ थोडासा कठीण गेलेला होता, कारण राहुल द्रविड रवी शास्त्री दोघांच्या स्वभावामध्ये खूप फरक आहे. तो फरक भारतीय संघाला थोडासा सामावून घ्यायला लागला, कारण रवी शास्त्री कोच होता त्यावेळेला विराट कोहली कॅप्टन होता, त्यांचं सूत बऱ्यापैकी जमलेलं होतं. नंतरच्या काळात रोहित शर्मा आणि रवी शास्त्रीपेक्षाही रोहित शर्मा आणि राहुल द्रविड ही जोडी चांगली ठरणार हे सगळ्यांना माहिती होतं. त्यांनी चांगले रिझल्टसुद्धा आपल्याला दिले. भारतीय संघाला भारतामध्ये कोणीही पराभूत करू शकलं नाही, हे लक्षात घ्या. बरेचसे जण बोंबा मारत असतात, आपले संघ बाहेर जाऊन काय खेळतात ते बघा, घरात काय कुणी हरवेल. मला त्यांना प्रश्न विचारावासा वाटतो, परदेशी संघ ऑस्ट्रेलिया घ्या, न्यूझीलंड घ्या, साऊथ आफ्रिका घ्या, कुणी घ्या, इंग्लंड घ्या, त्यांना भारतात येऊन गेल्या काही वर्षामध्ये काहीच कामगिरी करता आलेली नाही. त्यामुळे राहुल द्रविड आणि रोहित शर्मा यांच्या एकत्र कामाच्या कारकिर्दीचा शेवट हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकण्याने व्हावा हा सगळ्यांची इच्छा होती, ती सुद्धा यशस्वी झालेली आहे. आणि आता राहुल द्रविडनी परत एकदा बॅटन पास केलेला आहे. गोष्टी बऱ्याच दिवस चाललेल्या होत्या गौतम गंभीरच्या बाबतीत, पण आता ते स्पष्ट झालेलं आहे की गौतम गंभीरच भारतीय संघाचे प्रशिक्षक असणार आहेत. त्यामुळे गौतम गंभीर राहुल द्रविड परत एक सॉलिड शिफ्ट होणार आहे. त्याचं कारण असं आहे, गौतम गंभीर हा भयंकर राहुल द्रविडसारखा स्टुडियस खेळाडू आहे. त्याला माहिती आहे टीम हँडल कशी करायची, त्याला हे माहिती आहे रवी शास्त्रीसारखं टीमला मोटिवेट कसं करायचं. फक्त राहुल द्रविड शांत आणि सुस्वभावी आहे. गौतम गंभीर हा थोडासा प्रेशर टाकणारा आहे, स्वतः प्रेशर घेणारा आहे, त्यामुळे तो कुठल्याही खेळाडूची गय करणार नाही. सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी त्यांना पाठिंबाही देईल आणि वेळप्रसंगी त्यांना धारेवर सुद्धा धरेल. गौतम गंभीरची कारकीर्द त्याच्या पदार्पणापासनं त्याच्या शेवटच्या कसोटी सामन्यापर्यंत मी संपूर्णपणे कव्हर केलेली आहे. दोन हजार सातचा वर्ल्ड कप, दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकत असताना गौतम गंभीरनी केलेल्या खेळ्या भारतीय संघाला अंतिम विजयाकडे घेऊन गेल्या, ज्या मी स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवलेल्या आहेत. त्याच्या खेळ्या फार स्पेशल होत्या. सातच्या व टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधली त्याची सत्तर धावांची खेळी अफलातून होती, सत्तरच्या आसपास. आणि दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपमध्ये त्याचं शतक हुकलं, पण सुरुवातीला सचिन तेंडुलकर पाठोपाठ, म्हणजे वीरेंद्र सेहवाग सचिन तेंडुलकर पाठोपाठ आऊट झाले. त्याच्यानंतर थोडीशी पार्टनरशिप विराट कोहलीबरोबर झालेली होती आणि त्याच्यानंतर गौतम गंभीर आणि त्याच्याबरोबर महेंद्रसिंग धोनी यांनी केलेली पार्टनरशिप भारतीय संघाला अंतिम विजय देऊन गेलेली होती. या गोष्टी विसरू शकत नाही. गौतम गंभीरनी कॅप्टन म्हणून I P L ही जिंकलेली आहे आणि कोच म्हणून, मेंटर म्हणून सुद्धा I P L जिंकलेली आहे. त्यामुळे त्याला खेळाडू म्हणूनही ज्ञान आहे आणि त्याला कोच आणि मेंटर म्हणूनही ज्ञान आहे. फक्त या सगळ्या गोष्टी एका फ्रँचायझीसाठी करणं, देशासाठी करणं हा संपूर्णपणे वेगळा भाग ठरतो. एक गोष्ट खात्रीने सांगू शकतो, प्रचंड देशभक्त आहे. सगळेच जण आहेत, मला कोणाचं कमी जास्त करायचं नाही, परंतु हा वेगळ्या लेवलचा देशभक्त आहे. म्हणजे तो देशासाठी, संघासाठी काही करायला तयार असतो. वेळ प्रसंगी कमीपणा, वेळ प्रसंगी वाईटपणा घ्यायची ही त्याची तयारी असते. त्यामुळे गौतम गंभीरची कारकीर्द ही मजेची राहणार आहे. मी डिटेल्स सांगणार नाही. आत्ताच्या दौऱ्यामध्ये काही गोष्टी मला कळलेल्या आहेत. काही खेळाडू आता बघा शिफ्ट होत आहे, टी ट्वेंटीमध्ये शिफ्ट होतोय. तीन महत्त्वाचे प्लेयर निवृत्त झालेले आहेत. कोहली निवृत्त झाला आहे, रोहित शर्मा टी ट्वेंटीमधनं निवृत्त झाला आहे, त्याबरोबर रवींद्र जडेजासुद्धा निवृत्त झालेला आहे. त्यामुळे तीन महत्त्वाचे, दोन महत्त्वाचे बॅट्समन, एक स्पिनिंग ऑलराऊंडर हे बाहेर गेलेले आहेत. त्यांची जागा घ्यायला नवोदित संघातले खेळाडू अगदी वेटिंग आहेत. याच्यामध्ये काही खेळाडू असे आहेत नवो नवख्या संघातले, मी असं म्हणेन की ते भारतीय संघाच्या मध्ये आहेत, भारतीय संघाच्या आसपास आहेत आणि खेळाडू म्हणून, कष्टकरी खेळाडू म्हणून ते अप्रतिम आहेत. माणूस म्हणून ते थोडेसे कमी आहेत. त्यांना शिस्त लावायला लागणार आहे. कारण काय आहे की आताच्या घडीला जर का त्यांना ती माणूस म्हणून शिस्त नाही लावली तर त्याचा अंतिम परिणाम हा संघावरती, अंतिम परिणाम खेळावरती होऊ शकतो. हे गॉसिप नाही आहे, मी नावं आत्ता सांगणार नाही, परंतु एक दोन खेळाडू असे आहेत ज्यांच्या बिहेवियरवरनं थोडीशी चर्चा आहे आणि हे लपून राहिलेलं नाही आहे, खेळाडू लपवतही नाही आहेत. ते खेळाडू अत्यंत कष्टकरी आहेत, क्रिकेटच्या बाबतीत चोख आहेत, पण माणूस म्हणून ते अजूनही थोडेसे कमी आहेत, ज्याचा त्रास सपोर्ट स्टाफला होतो आहे. त्यामुळे गौतम गंभीर कोच झाल्यानंतर या नाठाळ खेळाडूंना जागेवर आणणं, त्यांना चांगला माणूस बनवणं ही प्रक्रिया गौतमला चालू करायला लागणार आहे. मला खात्री आहे गौतम गंभीर हा अत्यंत हुशार गो गेटर माणूस आहे. त्याला माणसांकडनं गोष्टी करून घ्यायची बरोबर नॅक आहे, तो ही गोष्ट करू शकतो. आणि तुम्हाला हे पण सांगतो, इतकी वर्ष त्याचा खेळ जवळनं पाहिल्याने एक प्रकारचा विश्वास आम्हाला दोघांबद्दल बरं बद्दलही एकमेकांबद्दल आहे. त्यामुळे जे इनपुट्स आहेत ते मी तुम्हाला नाही, गौतम गंभीरला <laughs> नक्की देणार आहे. परंतु हा जो बदल आहे हा मजेदार बदल राहणार आहे आणि हा बदल आता पुढच्या वर्षीची चॅम्पियन्स ट्रॉफी, त्याच्यानंतरचा भारतात होणारा टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि मुख्य वर्ल्ड कप असा हा तीन वर्षाचा प्रवास असणार आहे. त्यामुळे गौतम गंभीरला शुभेच्छा देऊयात. तुमच्या गौतम गंभीरकडनं अपेक्षा काय आहेत? टेस्ट, वन डे, टी ट्वेंटीमध्ये तुमच्या अपेक्षा काय आहेत? त्याच्याबरोबर सपोर्ट स्टाफ कोण येऊ शकतो? आज सपोर्ट स्टाफ राहील का नवीन सपोर्ट स्टाफ येईल? कारण जेव्हा बॉस बदलतो तेव्हा त्याचा सपोर्ट स्टाफही नॉर्मली बदलतो. त्यामुळे आता नवीन येतोय का तोच राहतोय ही एक उत्सुकता आहे. पण गौतम गंभीरला शुभेच्छा देताना आपण एवढंच सांगूयात, राहुल द्रविडनी रोहित शर्माच्या साथीनी संघातलं वातावरण अप्रतिम ठेवलेलं आहे.
गौतम गंभीरही ते ठेवेल, मला शंभर टक्के खात्री आहे. फक्त हे बॅटन पास करत असताना आता टेस्टकडे, कारण ह्या म वर्षाअखेरीला ऑस्ट्रेलियाची खूप महत्त्वाची टूर आहे हे लक्षात घ्या. पुढच्या वर्षी इंग्लंडची टूर आहे. या दोन्ही टूर पाच पाच टेस्ट मॅचेसच्या आहेत. मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीसुद्धा आहे. सव्वीस साली भारतामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कपसुद्धा आहे. त्यामुळे खचाखच भरलेलं असं हे वेळापत्र पत्रक असणार आहे. खूप मोठी जबाबदारी आहे गौतम गंभीरवरती आणि खूप मोठी संधीसुद्धा आहे गौतम गंभीरला. ऑल the best Gautam, कारण शेवटचा लेले पंच देतो. तो स्वभावाने जरी गंभीर असला तरी काम करण्याच्या बाबतीत गौतम आहे हे विसरू नका. Bye bye. तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.